आयोजित करण्यात येत आहे. या 7 दिवसामध्ये अगदी सकाळपासून कार्यक्रम चालू होणार आहेत. सकाळी 7:30 ते 7:30 इथे काकडा भजन राहील. देवांना उठविण्यासाठी, आळवण्यासाठी जे भजन म्हटलं जातं काकडा भजन, तर ते. त्यानंतर सकाळी 8 ते 9:15 पर्यंत आमच्या श्रीमद भगवद्गीता अभ्यासक मित्रमंडळातर्फे श्री विष्णू सहस्रनाम पाठ, ज्यामध्ये भगवद्गीतेचा अध्याय, नंतर विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा, रामस्तुती या 1.25 तासामध्ये घेण्यात येतो. यासाठी मंडळाचे जवळपास 100 ते 150 साधक उपस्थित असतात त्यावेळेस. त्यानंतर 10 ते 12:30 यावेळेस सामूहिक ज्ञानेश्वरी पारायण. कालच ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा झाला, तर त्या श्रेष्ठ महावैष्णव श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो ग्रंथराज ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, त्यांचं पारायण रोज या 7 दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे. तर त्यासाठी सूत्रसंचालन हरिभक्त परायण श्री सुभाष महाराज काळे जे नाशिकहून येत आहेत ते राहणार आहेत. नंतर 4 ते 5, दुपारी 4 ते 5 हरिपाठ कार्यक्रम. हा हरिपाठ अगदी आनंदमय होत असतो. त्यासाठी जवळपास 150 ते 200 साधक उपस्थित असतात. हा हरिपाठ 4 ते 5 या वेळात. नंतर 5 ते 8:30 या वेळात प्रत्यक्ष भागवतकार हरिभक्तपरायण तसेच आळंदी येथील सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज शिंदे यांच्या मुखारविंदातून अगदी त्यांच्या अमृतवाणीतून अभ्यासपूर्ण विवेचन भागवत कथेद्वारा होणार आहे. त्यानंतर सर्वांना रोज महाप्रसाद राहणार आहे. उपस्थित जेवढे साधक असतील, जेवढे श्रोते असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी महाप्रसाद राहील. अशा तऱ्हेने 7 दिवस हा कार्यक्रम रोज राहणार आहे. 8व्या दिवशी म्हणजे 1 डिसेंबरला गीता जयंती आहे. त्या दिवशी गीतेची आणि भागवताची भव्य ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. आणि ग्रंथदिंडी झाल्यानंतर भगवद्गीता पारायण पूर्ण 18 अध्यायाचं पारायण, ज्यामध्ये जवळपास 200 ते 250 साधक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. तर असा कार्यक्रम राहील. त्यानंतर संध्याकाळी कीर्तन आहे. हरिभक्तपरायण ठाकरे महाराज त्यांचं कीर्तन आहे. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 डिसेंबरला सकाळी विष्णू सहस्रनाम पाठ, नंतर 10 वाजता गोपाल कार्याचं कीर्तन, गोपाल कार्याचं कीर्तन झालं की त्यानंतर महाप्रसाद. तर अशा तऱ्हेने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्याचा मंडळाचा आटोकाट प्रयत्न आहे. त्यासाठी मंडळाचे अनेक साधक अगदी आपल्या घरचा कार्यक्रम आहे या उत्साहाने हा कार्यक्रमासाठी झटत आहेत. यासाठी सर्व ज्या आवश्यक NOCs वगैरे आहेत त्या मंडळाने प्राप्त केलेल्या आहेत. तर माझी अशी विनंती आहे आपला सर्व पत्रकार बंधूंना, हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपली फार मोठी मदत होणार आहे, जेणेकरून हा कार्यक्रम अगदी यशस्वी पार पडेल.